पाटील आणि युतीचे सर्व सर्व पक्षाचे सर्व नेतेगण, व्यासपीठावर बंधू आणि भगिनींनो, आता उशीर होत आहे म्हणून गडबड करू नका. खऱ्या अर्थाने मी एकच सांगतो की दादा, मी या कार्यकर्त्यांना विनंती करतो की दादा आपले आहेत, आपण सर्वजण एक आहोत. प्रत्येक वेळेस दादांची कुणी अपेक्षा करू नका. आजपासून मतदान होईपर्यंत दादांनी आमच्या मतदारसंघात नाही आलं तरी चालेल, आम्ही सगळे एकत्र येऊ, गाव वाडी वस्तीवर जाऊन प्रत्येकाला सांगण्याचं काम करू, सर्व पक्षाचे कार्यकर्ते घेऊन दादांना पंधराशे पंधराशे वाड्या वस्त्यांवरती जाऊन काम करायचं आहे. दादा जर आपल्या जवळचे असतील, घराजवळचे असतील तर त्यांची अपेक्षा वारंवार करण्याची काय गरज आहे. दादांनी गेल्या वीस वर्षात लांडेवाडी या ठिकाणी दर रविवारी जनता दरबार घेतलाय, सर्वांचे प्रश्न सोडवले आणि तुमच्या आमच्या प्रत्येक सुखदुःखात मिसळलेले आहेत आणि प्रत्येकाला सहकार्य केले आहे. जर एवढे असेल तर इलेक्शन लागल्यानंतर दादांची आपल्या गावात येण्याची अपेक्षा कुणीच करू नये. दादांनी हडपसर, भोसरी, शिरूर, खेड त्या ठिकाणी जुन्नर या ठिकाणी जाऊन प्रचार करावा. या तालुक्यातीलच दादा आहेत, आपल्याच गावातले आहेत. त्यामुळं या कार्यकर्त्यांना विनंती करतो की भविष्य काळात दादांच्या शिवाय आपल्याला काम करायचंय, प्रचार करायचंय. समोरचे येऊन काही वेगळी आश्वासनं देतील किंवा तुम्हाला काहीतरी भूलथापा देतील, त्या आता भूलथाप्यांना कुणी बळी पडण्याची वेळ नाही. दादांनी शाश्वत विकास केलेला आहे, तुमच्या आमच्या बरोबर कायम राहिलेला आहे. आपल्या बरोबर बीजेपीचे कार्यकर्ते आहेत, रात्रंदिवस काम करतात. आपल्याबरोबर असणारे आरपीआयचे कार्यकर्ते ते सुद्धा आपल्यावर काम करतात. आपणच कुठंतरी कमी पडतो की काय? अरे मी तर याच्या पलीकडे जाऊन सांगेल, दादांनी केलेल्या कामाची लिस्ट हातात घ्या, साहेबांनी केलेल्या कामाची लिस्ट हातात घ्या आणि त्या त्या गावात जा, केलेली कामं सगळ्यांना परत एकदा वाचून दाखवा. आणि या व्यतिरिक्त जर समोरच्यांनी कोणी केले असेल तर त्याला हार घालून त्याचा सत्कार करा. समोरच्यांनी जर काहीच केलं नसेल तर त्याला वेशीच्या पलीकडे ठेवा, ही करण्याची गरज आहे. जे जे पुरुष आलेले त्यांनाही विनंती, कदाचित तुम्ही तुमच्या बायकांना सांगितलं नसेल, कारण काय होतं इलेक्शन मध्ये पुरुष दिवसभर बाहेर फिरतो, बायकोला माहीतच नाही कोणाच्या प्रचाराला जातो. त्यामुळं घरी सुद्धा जाऊन बायकोला काय चिन्ह चालवायचंय ते सांगणं गरजेचं आहे. आणि ज्या महिला आलेल्या आहेत त्यांना विनंती करतो की तुमच्या पतींना सांगा की कुठल्या प्रचाराला गेलो तो कुठलं चिन्ह आहे ते सांगणं फार गरजेचं आहे. मग बाजारात असेल, गावात असेल, तळ्यात असेल, मळ्यात असेल, प्रत्येकापर्यंत चिन्ह नेण्याची गरज आहे. आणि मी तुम्हा तुम्हा सर्वांच्या वतीने दादांना विनंती करतो की अख्ख्या प्रचारामध्ये आपल्याकडे दादा नाही आले तरी चालतील का? वर हात करा, तुमची इच्छा असेल तर, तुमची इच्छा असेल तर वर हात करा. अख्ख्या प्रचाराच्या कालावधीमध्ये दादांनी इतर ठिकाणी प्रचार करावा. आम्ही तुमच्या बरोबर आहोत आणि विक्रमी मतदान करण्याचं काम आम्ही करू. आमच्या मतदारसंघातून जितकं मतदान मिळेल दादा त्या प्रमाणात मात्र आम्हाला निधी मिळाला पाहिजे, एवढीच आमची एक अपेक्षा आहे. आम्ही मतदान देण्याचं काम करू, तुम्ही निधी देण्याचं काम करा, एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.